आज यांनी एक किलो चिकन आणलं होतं. आता एक किलो चिकनची भाजी कोण खाणार? खाणारे आम्ही तिघच जण आणि आयुष काही खूप खात नाही, म्हणून अर्धा किलो चिकनची भाजी केली आणि अर्धा किलो चिकनचा मी चिकन टिक्का बनवायला घेतला होता. त्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवर घेतलेले होतं एक वाटी, म्हणजे मक्याचं पीठ, आलं लसणाची पेस्ट घेतलेली होती, फूड कलर घेतला होता कलर येण्यासाठी, तो पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलेला होता, लाल तिखट घेतलेलं होतं आणि आपलं साधं मीठ घेतलेलं होतं. आता कॉर्नफ्लॉवरमध्ये ना हे सर्व मसाले टाकून एकत्र केलं आणि त्यानंतर आहे ना चिकनला हळद मीठ लावलेलं होतं ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकलं. आता आहे ना पाण्याचा जास्त वापर केला नाही, कारण की चिकनला स्वतःचं थोडं पाणी होतं, त्याच्यामध्येच आहे ना मी मिश्रण एकत्र केलं आणि थोडंसं अगदी थोडंसंच पाणी वरून टाकलं मी. आणि असं मिश्रण एकत्र करून आहे ना असा मसाला त्याला लागण्यासाठीच ते अर्धा तासासाठी मी तसंच ठेवून दिलं. अर्धा तासानंतर टिक्का बनवायला घेतलेला होता आणि गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवलेली होती, म्हणजे ना चिकनचे पीस आहे ना आतून पण शिजले पाहिजे, कच्चे नाही राहिले पाहिजे, फक्त वरचं कवरच नाही झालं पाहिजे. इथं पीससुद्धा मी फोडून दाखवलेले आहेत, आतमधलं चिकनसुद्धा खूप छान असं शिजलेलं होतं आणि छान असा चिकन टिक्का रेडी केला होता आणि सर्वांनी आम्ही आवडीने खाल्ला. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. बाय.